नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज निघालो लवकरच घरातून मी, पण काय मला शूट करता आलंच नाही ब्लॉग, कारण मी घरातून निघलो, नाक्यावर स्टँडवर आलो, शिलपाट्यावरनं मग इकडं मी मापा साईडला आलो, तर तिकडं पॅसेंजर होते, त्याच्यामुळं काय मला शूट करायला भेटला नाही. त्याच्यामुळं मी आता बनवायला घेतला आहे ब्लॉग आपला. सो आता आलो आहे मी घणसोलीला, चाललो आहे ATMमध्ये, कारण आपल्याकडे ब्रँचच नाही आहे SBIची. सो ताईला पैसे पाहिजेत म्हणून त्यासाठी मी ते काढण्यासाठी इकडे जातो. चला नंतर भेटू आपण थोड्या वेळानंतर. सो आपण घरी गेलो होतो. घरी गेल्यानंतर आपल्याला अर्ध्या रस्त्यावर होतो फोन आला त्या या आईला घेऊन जायचं वापस घनसोलीला त्यांच्या नातेवाईकाकडे. तर मी आता पुन्हा घनसोलीला चाललोय. सो आपण आता आपल्या सोबतच राहा. आता मी बसलो इथे घनसोलीला पोचलोय, त्या आईला घेऊन आलोय. तर ती गेली इथे कोणी त्यांचा नातेवाईक वारलाय त्यांच्याकडे. सो आता ती आता येईपर्यंत वाट बघायला लागेल. ती आल्यानंतर आपण निघू, मग त्याच्यानंतर मग आपण जाऊ इथून डायरेक्ट ATMला. कारण मगाशी मी गेलो होतो तिथे तेव्हा माझं काम झालं नाही, कारण तिथं सर्व्हर डाऊन होता. तर आता आपण जाऊन ट्राय करू एकदा, काय होते का नाही होते. जर झाला तर चांगली गोष्ट आहे, तर मग आपल्या ATMमधून पैसे काढता येतील, नाहीतर मग उद्या पुन्हा यावं लागेल, नाही तर आपल्या इथल्या एखाद्या ब्रँचमधून, अदर ब्रँचमधून त्या काढावे लागतील पैसे. सो चला बघूया आता वाट ती आई येईपर्यंत, मग पुन्हा भेटू आपण. आत्ताच आलो तिकडनं भाडा मारून तो घनसोलीचा. आता आलोय तर आता जेवायला जातोय, कारण वाजले आता मला वाटतंय काय 12:45 झालाय. आता जेवून घेऊ मस्तपैकी आणि मग मस्तपैकी झोपायला जातो. झोपून झाल्यानंतर आपल्या रिक्षावर जाईन. सो आपण भेटू आता संध्याकाळी. चला आता आलोय मी रिक्षा स्टँडवरती. हे बघा राखूच गाड्या आहेत. मी आता इथून जातो पुढच्या प्रवासामध्ये, मला पुढे पॅसेंजर भेटतीलच. चला भेटू आपण थोड्या वेळानंतर. आत्ताच घरून निघालो मी. कधीपासून मगाची व्हिडिओ बघितली तुम्ही, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं का मी आहे स्टँडवर. स्टँडवरनं निघलो मी, पुढे गेलो, दिव्याला गेलो, दिव्यावरनं आलो. येताना मला एक भाडं भेटलं.
इथला मापे डीमार्टचा. मग मापे डीमार्टवरनं मी तिकडं मला दिव्याचे पॅसेंजर भेटले, मग मी दिव्याला आलो. त्याच्यानंतर मला पुन्हा दिव्यावरनं शिलफाट्याला आलो. मग स्टँडवरनंच गाडी भरत राहिलो, वेळच भेटत नव्हता कारण गाड्या आज कमी होत्या, त्याच्यामुळं मी सतत ट्रिपा मारत राहिलो होतो. तर आता जो टाईम भेटला आहे थांबायला, तर मी व्हिडिओ बनवून घेतो, बोला ब्लॉग बनवतो. चला आपण आता आपल्यासोबत असेच राहा, आता आपण पुढे भेटू थोड्या वेळानंतर. सो आपण आहे आता आपल्या शिलफाटा नाक्यावर स्टँडवरती. इकडे बघा उमेश काठे, हा आपल्या नाक्यावर पारसिक बँक, हा आपल्या नाक्यावर विजय डिजिटल इलेक्ट्रॉनिक्सचा दुकान आहे मोठा. सो आपण इथे येऊन व्हिजिट करू शकता. AC, TV, mobile, fridge, washing machine सर्व आहे तुम्हाला तिथे भेटेल. सो आपल्या ब्रिजचा पण काम चालू आहे तिकडे. चला दिवा, क्लॅरिटी कशी आहे? बंद कर, बंद कर.
आता गाडी होते ना.
नमस्कार, आता वाजलेत 11. सो मी घरी आलोय. आता जेवण झालं माझा, जेवण आताच झालाय. आजचा ब्लॉग आपल्याला कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर समजा तुम्ही नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट.